आजच्या या व्हिडिओमध्ये सहा अशा गोष्टी ज्या तुम्ही ऐकायलाच हव्या. या गोष्टी तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, एकदा आपण एखाद्याला गमावलं की ती व्यक्ती परत आपल्या आयुष्यात पुन्हा येत नाही. आपल्या जवळच्या व्यक्तींशी वागताना आपल्याला विचार करून वागायला आणि बोलायला हवं, कारण बहुतेक वेळा आपण आपल्या अहंकाराने आपल्या जवळची माणसे गमावून बसतो आणि प्रत्येक माणसाला स्वतःचा आत्मसन्मान हा असतोच आणि जर आपण तोच दुखावला तर आपल्या आयुष्यात पुन्हा ती व्यक्ती येणार नाही. म्हणून आपल्या माणसांशी वागताना, इतर कुणाशीही वागताना समोरच्याचा आत्मसन्मान दुखावल्या जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला हवी. आपली माणसं दुखावली की ती दूर निघून जातात आणि जे आपले नसतात त्यांना आपल्या आयुष्यात येण्या अगोदरच आपण दुखावलं किंवा त्यांचा आत्मसन्मान दुखावला तर ती माणसं आपल्या आयुष्यात कधीच येणार नाहीत. आपल्या स्वभावाने आपण आपल्या आयुष्यात असणारी माणसे देखील गमावतो आणि नवीन येणारी माणसे देखील गमावून बसतो. नंबर दोन, प्रत्येक वेळेस लोकांमध्ये चांगलं शोधणं हे तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. आपण प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले शोधत असू तर कधी कधी आपल्याला ही गोष्ट नुकसानदायक ठरू शकते, कारण प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच असेल असं नाही. कधी कधी वाईट व्यक्तींचा अनुभव आपल्याला येतो आणि अशा वेळेस आपण समोरचा व्यक्ती वाईट असूनही तो चांगला आहे असे समजून जेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवतो त्यावेळेस आपली मोठी फसवणूक होते आणि कधी कधी अशा वाईट व्यक्तींमुळे होणारं आपलं नुकसान हे कधीही भरून न निघणारं असतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले शोधणे हा चांगुलपणा काही ठिकाणी योग्य आहे, प्रत्येक ठिकाणी नाही. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार जशास तसे या नियमाने वागायला हवे, तरच आपण या स्पर्धेच्या जगामध्ये टिकून राहू शकतो. आयुष्य जगत असताना फक्त इतकाच विचार करायचा की आपल्यामुळे कुणाचं नुकसान व्हायला नको आणि कोणी आपलं नुकसान करेल इतकं साधं सरळही राहायचं नाही. नंबर तीन, काही लोक आता तुमच्या आयुष्यामध्ये नसण्यामागे काही कारणे असतात. बहुतेक वेळा आपण सगळ्यांना दोष देतो, परिस्थितीला दोष देतो, माणसांना दोष देतो, आजूबाजूच्या लोकांना दोष देतो, पण आपण हे विसरतो की आपल्याही काही चुका असू शकतात. आपल्या आयुष्यात जी काही माणसे येतात ती त्यांच्या मर्जीने येत असतील कदाचित, पण आपल्या आयुष्यातून जाताना बहुतेक वेळा आपण माणसं गमावतो किंवा त्यांच्या नसण्यामागे आपलीही काही कारणं असतात. आपणही कुठेतरी चुकलेलो असतो. म्हणून आपल्या आयुष्यातून माणसे गेली तर त्याला पूर्णपणे समोरची माणसे जबाबदार असतात असं नाही, कुठेतरी आपणही जबाबदार असतो किंवा त्यांच्या जाण्याला काही कारणे असतात.
नंबर चार, क्षण हे आठवणी होऊन जातात आणि लोक धडा देऊन जातात. हेच आयुष्य आहे. ही आयुष्याची सगळ्यात सोपी व्याख्या म्हणता येईल. जे काही क्षण आपण जगतो ते आपल्या आठवणीत जातात. प्रत्येक क्षणाची आठवण तयार होते आणि बहुतेक वेळा काही लोक आपल्या आयुष्यात धडा बनून येतात, आपल्याला शिकवण्यासाठी, बदल घडवण्यासाठी येतात. आठवणी आणि धडे या व्यतिरिक्त आयुष्य दुसरं काहीच नाही. भूतकाळात घडलेल्या गोष्टी म्हणजे आपल्या आठवणी आणि चालू वर्तमानात आलेले अनुभव, त्यातून धडे घेऊन आपण आपल्या भविष्याबाबतचे मार्ग ठरवू शकतो, दिशा ठरवू शकतो. आणि म्हणूनच आयुष्य खूप कठीण किंवा त्रासदायक आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. आपण जगतो कसं त्यावर ते सोपं आहे, अवघड आहे की त्रासदायक आहे हे ठरतं. नंबर पाच, खूप लवकर प्रेमात पडू नका, खूप लवकर विश्वास ठेवू नका, खूप लवकर शांत होऊ नका, खूप जास्त अपेक्षा ठेवू नका आणि खूप जास्त बोलू नका. एकंदरीतच काय, अतिप्रमाणात केलेली कुठलीच गोष्ट ही चांगली नाही, आपल्यासाठी ती नुकसानदायक ठरू शकते. यातली कुठलीही गोष्ट तुम्ही जास्त प्रमाणात केली तर तुमचं नुकसान हे ठरलेलं आहे. प्रेमात पडण्याची घाई केली आणि आपण माणूस ओळखण्यात चुकलो तर ही चूक आपल्याला आयुष्यभर सुधारता येऊ शकणार नाही. एखाद्याची पारख न करता त्याच्यावर विश्वास ठेवला तर विश्वासघाताच्या शक्यता जास्त असतात. कुठल्याही गोष्टीची उत्कटता नसताना, ध्येय नसताना आपण शांत राहिलो, शांत झालो तर आयुष्यात काहीच मिळवू शकत नाही. खूप जास्त अपेक्षा ठेवल्या तर अपेक्षा भंग होण्याची शक्यता जास्त असते. खूप जास्त बोललो तर आपल्या बोलण्याने आपण अडचणीत सापडू शकतो. म्हणून यातली कुठलीही गोष्ट करताना घाई नको. नंबर सहा, एखादी खास विशिष्ट गोष्ट लवकरात लवकर नष्ट करायची असेल तर त्याचा सगळ्यात वेगवान मार्ग म्हणजे त्या गोष्टीची तुलना दुसऱ्या खास गोष्टीसोबत करा. हे झालं फक्त गोष्टींचं, पण आपण हेच रोजच्या आयुष्यात माणसांसोबत देखील करत असतो, वागत असतो. तुलना ही अशी गोष्ट आहे जी आपल्यातला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास कमी करते. मग ती आपण स्वतः इतरांशी केलेली असो किंवा इतरांनी आपली इतर कोणाशी केलेली असेल. तुलना झाली की माणसाचा आत्मविश्वास निघून जातो, माणूस स्वतःला कमी समजायला लागतो आणि ही गोष्ट आपला शेवट होण्यासाठी पुरेशी आहे. म्हणून आपण स्वतः आपली तुलना इतरांशी करता कामा नये आणि समोरचा जर असं करत असेल तर आपण त्याचं बोलणंही मनावर घेता कामा नये. आपल्याला टिकून राहायचं असेल तर या सगळ्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करायला हवं आणि फक्त आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.